पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून आमचा रस्ता व्हावा आणि आम्ही मागणी.
नाही, हे खासदार येतच नाही हे रस्ता म्हणजे.
खासदार फंड सुद्धा
नाही, खासदार फंड वगैरे देत नाही. खासदार फंड रस्त्याला द्यायला काय पत्रवळ्या वाटायचं काय?
मग काय
रस्त्याला नाही, त्याला आमदाराच्या याच्यातून टाकला पाहिजे.
मग आमदार साहेबाला तुम्ही सांगा.
मी आमदार साहेबाला
त्यांना तर झालं नाही 5 वर्षात, म्हणून तुमच्याकडे आलो.
विरोधी पक्षात असल्यामुळे होतं. माझ्याकडे येऊन पण हा विषय, रस्त्याचा विषय खासदाराच्या अखत्यारीत येत नाही. हा रस्त्याचा विषय जे आहे नियोजन समिती मला नाही देत धनंजय मुंडे नियोजन समिती.
नियोजन समिती. त्यांना कोणती दिले?
मग त्यांनाच बोललं पाहिजे. त्याच्याकडेच आहे सगळं मालकच सध्या धनंजय मुंडे जिल्ह्याचे. आम्ही काय माझ
काहीतरी केलं पाहिजे. पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून आमचा रस्ता व्हावा आणि आम्ही मागणी.
नाही, हे खासदार येतच नाही हे रस्ता म्हणजे.
खासदार फंड सुद्धा
नाही, खासदार फंड वगैरे देत नाही. खासदार फंड रस्त्याला द्यायला काय पत्रवळ्या वाटायचं काय?
मग काय
रस्त्याला नाही, त्याला आमदाराच्या याच्यातून टाकला पाहिजे.
मग आमदार साहेबाला तुम्ही सांगा.
मी आमदार साहेबाला
त्यांना तर झालं नाही 5 वर्षात, म्हणून तुमच्याकडे आलो.
विरोधी पक्षात असल्यामुळे होतं. माझ्याकडे येऊन पण हा विषय, रस्त्याचा विषय खासदाराच्या अखत्यारीत येत नाही. हा रस्त्याचा विषय जे आहे नियोजन समिती मला नाही देत धनंजय मुंडे नियोजन समिती.
नियोजन समिती. त्यांना कोणती दिले?
मग त्यांनाच बोललं पाहिजे. त्याच्याकडेच आहे सगळं मालकच सध्या धनंजय मुंडे जिल्ह्याचे. आम्ही काय माझ
काहीतरी केलं पाहिजे.